नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती जिल्हा परिषदेअंतर्गत शिक्षक या पदाची भरती निघालेली आहे. तर ही भरती कशा प्रकारची असणार आहे याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे हे पेसा क्षेत्राअंतर्गत निघालेली आहे, कारण मागच्या वेळेस पेसा क्षेत्राअंतर्गत जागा भरल्या गेल्या नव्हत्या, त्यामुळे ही पदे रिक्त राहिलेली आहे. तर आता जोपर्यंत ही पदे भरल्या जाणार नाही तोपर्यंत या ठिकाणी कंत्राटी शिक्षक काम करेल. तर, तर बघा ही भरती कशा प्रकारची असणार आहे. तर
तर बघा, शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती या ठिकाणी भरती निघालेली आहे. अमरावती जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रियेकरिता अमरावती जिल्ह्यातील अनुसूचित जमाती व अन्य इतर प्रवर्गातील शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवाराचे अर्ज मागविण्यात येतात. ठीक आहे, सर्वजण या ठिकाणी आपले अर्ज भरू शकतात. यामध्ये बघा कोणते विद्यार्थी अर्ज भरू शकतात, तर शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे D Ed, B Ed plus TET exam देणारे प्लस टी ई टी किंवा सी टी टी उत्तीर्ण असणारे विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. त्याची जी अंतिम तारीख आहे मित्रांनो ते आहे तीस सप्टेंबर. तीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला जो अर्ज आहे हा शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती या कार्यालयाच्या टपालमध्ये आवक जावक कार्यालयीन वेळेत सादर करण्यात यावे. तर या ठिकाणी टपालमध्ये तुम्हाला आवक जावक केंद्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करावा लागणार आहे, म्हणजे स्वतः नेऊन द्यायचा आहे. याची अंतिम तारीख आहे तीस सप्टेंबर. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे एस टी कॅटेगरीचे उमेदवार पेसा क्षेत्रातील त्यांना अगोदर प्राधान्य दिलं जाईल, नंतर इतर प्रवर्गातील जे पेसा क्षेत्रातील उमेदवार आहेत त्यांना प्राधान्य दिलं जाईल, नंतर सर्वसाधारण एस टी कॅटेगरी, नंतर सर्वसाधारण इतर विद्यार्थी या क्रमानुसार नियुक्ती केल्या जाणार आहे. आणि ही जी भरती होणार आहे हे सदर कंत्राटी भरती ही प्राथमिक शिक्षक वर्ग एक ते आठ शिक्षक पदाकरिता अर्हता धारण करणाऱ्यासाठी होणार आहे. ठीक आहे, एक ते आठसाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे, लक्षात ठेवायचं. तर या ठिकाणी तुम्हाला वीस हजार रुपये मानधन दिल्या जाणार आहे. ठीक आहे, तर आता या ठिकाणी जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर तुम्ही आपला अर्ज भरू शकता. वीस हजार रुपये तुम्हाला मानधन या ठिकाणी दिल्या जाणार आहे आणि नियुक्ती चिखलदरा धारणी या क्षेत्रामध्ये केल्या जाणार आहे. तर यासाठी पात्रता मागितल्या पेपर एकसाठी डी एड, लक्षात ठेवायचं, पेपर एकसाठी D Ed T E T paper एक किंवा सी टी टी पेपर उत्तीर्ण. ठीक आहे, टी ई टी पेपर एक किंवा सी टी टी पेपर एक उत्तीर्ण आणि टेट एक्झाम दिलेली असणे गरजेचं आहे. आणि सात ते आठसाठी B Ed plus T E T paper एक किंवा टी ई टी पेपर दोन उत्तीर्ण. ठीक आहे, जर टी ई टी पेपर दोन उत्तीर्ण असेल, सी टी टी पेपर दोन उत्तीर्ण असेल ते पण आपल्या या ठिकाणी अर्ज भरू शकतात. ठीक आहे, डी एडवाले पण अर्ज या ठिकाणी भरू शकतात. ठीक आहे, संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायची. तर असं अर्ज दिलेला आहे, हा अर्ज अर्ज भरून दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा आहे. तीस सप्टेंबरची अंतिम तारीख आहे.
ठीक आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्यवस्थित भरायचे, डॉक्युमेंट लावायचे आणि दिलेल्या पत्त्यात जमा करायचा.
मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवा, तीस सप्टेंबरची अंतिम तारीख आहे. अर्ज तुम्हाला स्वतः नेऊन द्यावा लागेल. तर संपूर्ण पी डी एफ लागत असेल, अर्ज लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.